8 दिवस अगोदर येतेस तर जरा मदत.
हो, येणार ना? खायची मदत करायला येऊ की कामाची, ते स्पेसिफाय कर.
नाही, खाणं ठीक आहे, पण कामाची मदत करायला ये.
हो हो, नक्की. नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहोत बोरिवली येथील वजिरा नाका येथील गणपती मंदिरामध्ये. बऱ्याच वर्षापासून ना मला जायचं होतं मंदिरामध्ये. म्हणजे मी इथे जेव्हा जेव्हाही येते कांदिवलीच्या आमच्या राहत्या घरी, आता आम्ही आमच्या कांदिवलीच्या राहत्या घरी आलो आहोत. नायसाला नाताळाची सुट्टी आहे, म्हणजे क्रिसमसची सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो आहोत. तर म्हटलं आज म्हणजे आता नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. पहिलं तर सर्वांना हॅपी New Year. इंग्रजी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या लाईफमध्ये भरभराटी घेऊन येवो, आनंद घेऊन येवो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असणार आहे. तर ह्या नवीन वर्षाची सुरुवात गणपती बाप्पाच्या दर्शनाने व्हावी अशी माझी इच्छा आहे. आणि बऱ्याच ना वर्षापासून मला यायचेही होते. माझं लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा मी गेली होती वजिराच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि त्यानंतर मी आता जात आहे. तर गणपती बाप्पाच्या दर्शनाने सुरुवात करूया आजची. तर म्हटलं आज सकाळी सकाळी दर्शन घेऊया देवबाप्पाचं आणि तुम्हालाही दाखवूयात की वजिरा येथील गणपती बाप्पाचं मंदिर आणि कशी मूर्ती आहे ती. तर आज आम्ही तिथे जाणार आहोत आणि नंतर पुढे काय काय करणार आहोत तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेलच. तर Nysa मॅडम झोपलेली आहे, Tejas रेडी होत आहे. मी, माझे दीर आणि Tejas असे आम्ही तिघं जात आहोत. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर बाहेरच नाश्ता करणार आहोत आणि जरा शॉपिंगही करायची आहे. आणि Nysa असणार आहे तिच्या आजी आजोबांबरोबर घरीच. ती तिच्या आजी आजोबांबरोबर खूप छान प्रकारे राहते, त्यामुळे नायसाचं आम्हाला टेन्शन नसतं. आणि मॅडम सध्या आता झोपलेली आहे, हे बघा <laughs> मस्त मस्त झोपलेली आहे. काल रात्री Nysa 1:30 वाजेपर्यंत जागी होती, त्याच्या आदल्या दिवशी 2-2:30 वाजेपर्यंत जागी होती. कांदिवलीला आम्ही आलो ना की तिची मज्जा असते, आजी आजोबांबरोबर खेळायचं, मस्ती करायची, हे तिचं आवडतं काम आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर 2, 2:30, 3 काय म्हणजे पहाटी होईल तरी मॅडम जागी असते <laughs> आजीला आजोबांना सतवत. तर अशा प्रकारे Nysa मॅडमची झोप आता पूर्ण होईल, थोड्या वेळातच उठेलच ती. आम्ही आता निघणारच आहोत. आता वाजले सकाळचे 9. म्हटलं सकाळ सकाळी देवाचं दर्शन घेतलं की कसं प्रसन्न वाटेल. आणि ना आता थोडी हवेत ना गारवा आहे थोडा, त्यामुळे छान वाटतं असं. Nysa मॅडम बघा कशी झोपलीये, माझं छोटंसं बाळ. <laughs> किती निरागस वाटतात ना मुलं झोपल्यावर. आणि अशी असली जागी असली की एवढी मस्ती असते, जेवढं झोपेल ना तेवढी शांतता. <laughs> पण मस्ती नाही केली तर ते मूल कसलं. माझं छोटं छोटं बाबू झोपत आहे आता, मस्त मस्त गाई गाई करताय. आता जागी असती ना तर मग काय दंगा फसाद केला असता.
मंडळी, आम्ही आता रेडी झालो आहोत आणि आम्ही दर्शनासाठी जात आहोत गणपती बाप्पांच्या. आणि त्याआधी तुम्हाला सर्वांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येत्या वर्षात तुम्हाला खूप चांगलं आरोग्य आणि चांगली धनसंपदा लाभो हीच माझी प्रार्थना आहे. तुम्ही बोल सगळ्यांना happy new year.
Happy new year माझ्याकडून सगळ्यांना.
तर मंडळी, आमचं दर्शन घेऊन झालं आहे. खूप छान दर्शन झालं देवबाप्पाचं आज आणि खूप प्रसन्न वाटलं मंदिरात जाऊन. नवीन वर्षाची सुरुवात खूप छान प्रकारे आज झालेली आहे आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाबरोबरच आम्ही श्री स्वामी समर्थांचं देखील दर्शन घेतलेलं आहे. वजिराच्या मंदिराच्या लेफ्ट साईडला स्वामी समर्थांचं मठ आहे, तर त्या मठामध्ये आम्ही तिघं गेलो होतो आणि तिथे स्वामींचं दर्शन घेतलं आणि आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आहोत आणि आता आम्ही ब्रेकफास्ट करायला जात आहोत. खूप दिवसापासून ना, म्हणजे खूप दिवसांनी, खूप वर्षापासून ना मला बनाना लीफ विषयी खूप म्हणजे असं ऐकलं होतं मी आणि मला जायची इच्छा होती, त्यामुळे म्हटलं की आज आपण जाऊयात. तर आता आम्ही बनाना लीफ मध्ये जात आहोत ब्रेकफास्टसाठी. तर बघू तिथे काय काय मिळतं आणि कशी चव आहे तिथली ती.
साधा डोसा मसाला.
चीज साधा डोसा, चीज साधा डोसा मसाला ना.
मसाला. हां. हां.
अच्छा, चीज असणार त्याच्यामध्ये, साधा डोसा चालेल.
हो, चालतंय.
आणि हे काय याच्यामध्ये दाखवा जरा अजून.
बघा ना तर.
हे खाऊया ना. चीज साधा डोसा मसाला. मी मैसूर मसाला डोसा घेते.
ठीक आहे.
हां, तुम्ही सुका घेणार आहेस?
कशी आहे?
मस्त,
आवडली टेस्ट?
छान आहे.
मला पण आवडला मैसूर मसाला डोसा, छान होती टेस्ट ऍक्च्युली. दादा तुम्हाला आवडला का? आवडला? ऑथेंटिकेट साऊथ इंडियन फूड खायचं असेल तर साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्येच गेलं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय चव कळत नाही.
छान आहे एकदम ऑथेंटिक साऊथ इंडियन वाटतंय.
छान आहे ना? कशी आहे चहा?
मस्त,
सॉरी कॉफी, फिल्टर कॉफी छान आहे.
छान आहे, टेस्टी आहे.
तर मंडळी आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि मस्त टेस्ट होती. मी मैसूर मसाला डोसा मागवला होता, दादाने चीज.
मी सांगतो, मी चीज मसाला डोसा मागवला होता, तो खूप छान होता आणि मला आवडला.
हा हा, मला पण आवडला, खूप छान टेस्ट होती.
हा, आणि आम्ही एकमेकांसोबत थोडं शेअरही केलं.
हो <laughs>
मी इडली आणि मेदूवडा मागवला. खूपच छान असं ऑथेंटिक साऊथ इंडियन टेस्ट होती. चटणीही आणि सांबारही दोन्ही खूप छान होते.
हो. तर आता आम्ही बोरिवली स्टेशनला जाणार आहोत. थोडीफार खरेदी करायची, जास्त नाही. तर आता बोरिवली स्टेशनला जातो. दे मला.
वा रे, कसं
नॉर्मल आहे ना? नॉर्मल आहे ना?
हा?
पाहिजे तुम्हाला?
चालेल. हा मला आवडला. हे हे
घालून बघा दादा.
हे हे मस्त आहे.
नाही.
मंडळी, आत्ताच आम्ही घरी आलो आहोत. बोरिवलीला गेलो होतो, खूप अशी खरेदी केली. आपण विचार करतो की 2-4 गोष्टीच घेऊया, पण गोष्टी घेता घेता 2च्या 4, 4च्या 6 कधी होतात ते कळत नाही. <laughs> एकदा शॉपिंगला सुरुवात झाली ना की शॉपिंग काही थांबत नाही. मला तर शॉपिंग करायला खूप आवडतं, <laughs> त्यामुळे शॉपिंग जेवढी करू तेवढी कमीच असते. तर अशा प्रकारे आता 3 वाजले दुपारचे, आता फटाफट जेवून घेतो आणि मग नंतर थोडा रेस्ट करू आणि संध्याकाळी बघू काय जरा 2-4 गोष्टी बघायच्या आहेत ड्रेसमध्ये वगैरे, तुम्हाला दाखवेल थोड्या वेळातच. आणि Nysa मॅडम दाखवते काय करते ती. घरी आल्यानंतर Nysa बघा काय मस्ती मस्ती करतीये, मज्जा मज्जा चालू आहे तिची. आजी आजोबांना सतावलं तू? <laughs> त्रास दिला आजीला? काय ग, काय खाते बेटा?
चिकूच खाते.
ओ चिकू खाते. कशा लागतो ग चिकू?
चालेल.
छान आहे. आवडलं तुला? दाखव मंडळींना, दाखव सगळ्या. हाय कर सगळ्यांना आणि बोल happy
I happy birthday.
<laughs> Happy birthday नाही, happy new year, happy new year.
Happy new year.
Nysa flying kiss दे सगळ्यांना बेटा. ओ बघा सगळ्या मंडळी, Nysa कशी फ्लाइंग किस देते सगळ्यांना. माझे छोटस बाळ किती छान छान राहतं, आई बाबा नसेल तरी घरी मस्ती नाही करत. गुणी बाळ आहे ना, गुणी आहे ना बाळ? कसं आहे बाळ?
चालेल.
छान आहे. तुला आईची आठवण आली का ग?
हा.
किती आली?
नंतर.
2 आणि 5. <laughs>
लाजते लाजते लाजते.
बाबा आल्यानंतर बाबाला बघून ना लाजते हा. तसं काय बाई, बाबाला काय पहिल्यांदाच बघते. बघ बघ, पळाली पळाली. <laughs> ए बाबा कोणाचा आहे? बाबा तुला बघून का लाजते रे?
काय माहिती, लाजरी लाजरी झाली आहे ती.
लाजरी झाली. डान्स करते, दाखव दाखव कसा डान्स कर.
हा, काय काय खाल्लं?
Nysa सांग काय काय खाल्लं तू आज? काय काय खाल्लं?
पडशील बाळा, जा बाबाला पकड जा.
हक कर, हक कर, हक कर बाबाला.
ओ बाबाची लाडोबा. बाबावर मस्ती करायला पाहिजे. हा अय्यो.
<laughs>
मला पुसते सगळं. इथे काय लागलं?
बाबाला पुसते.
लिपस्टिक. हे काय लागलं तुला?
तिने नख लावलं स्वतःच. हा. तर मंडळी, बाय आली आहे घरी वेदू आणि माईच्या लग्नाची पत्रिका द्यायला. तर बाय आता खूप दिवसांना, खूप महिने झाले असेल ना बाय तू आली आहेस इथे?
हा, नाही, एक महिना अगोदर आली होती.
हा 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 बरोबर, हा आली होती.
ते बरं, त्याच्यानंतर आता खूप महिन्याने आली आहे. तेव्हा हिच्या बर्थडेला का कशाला तरी आली.
हा, नायसाचा सेकंड बर्थडे होता ना, त्यावेळेस आली होती.
हम्म.
हा बरोबर, तेच. मग कशी आहेस तू सांग पहिलं.
मी एकदम छान आहे. तू कशी आहेस?
मी पण मस्त मजेत.
भाऊजी कसे आहेत?
भाऊजी मी असताना मजेतच.
बाकी काय बोलते, काय चालू आहे?
<laughs> चांगलं व्यवस्थित. क्रिसमस सुट्टी आहे त्यामुळे इथे एन्जॉय करतोय.
मग 31चा काय प्लॅन आहे?
अजून तरी काय केला नाहीये, बघू अजून पुढे.
काय बोलते बाकी? मी आज पत्रिका द्यायला आली आहे.
हो
मुद्दामच तू कांदिवलीला होतीस म्हणून मी कांदिवलीला आले, कारण आई बाबांना पण भेटता येईल आणि त्यांना पत्रिका देता येईल.
हो हो बरोबर. आणि तू आलीस ते बरं वाटलं आम्हाला.
आणि हा, मी पावभाजी पण खाल्ली हा. ताईने बनवली होती, खूप सुंदर होती.
बघा पहिल्यांदा तारीफ करते.
कटलेट पण चांगला होता. तू बनवलेला?
नाही, तो नव्हता मी बनवला, तो बोरिवलीवरून आणला होता.
चल पत्रिका दे.
हो हो.
माझ्या 2 नंबर बहिणीचं लग्न आहे, त्यामुळे सहकुटुंब सहपरिवार लग्नाला या.
बघा माझ्या बहिणीचं लग्न आहे, आम्ही इथे आमच्या बहिणीचं लग्न बोलतो आणि माझ्या बहिणीचं लग्न काय?
तसं नाही ग, आमचं मग तुला दिली नसती ना.
आहा. आयुष्मान भव, सौपुत्र भव. मग काय, असाच आशीर्वाद असतो.
काय बोलते, एक नक्की या आई बाबा, तुम्ही पण लग्नाला नक्की या.
किती तारखेला आहे?
फक्त फक्त लग्न लागायच्या वेळेस यायचंय ना?
18 तारखेला नाही, हळदीला हळद आहे 16 तारखेला, 17 तारखेला आराम आहे, 18 तारखेला लग्न आहे, 19 तारखेला लास्ट नंबर बहिणीचं वेदूचं हळद आहे, 20 तारखेला वेदूचं लग्न आहे, 21ला दोघींचं तिखट जेवण आहे.
काय ग मग? हा. हम्म.
त्यामुळे 8 दिवसाचा प्रोग्राम आहे. प्लस त्याच्या अगोदर 12-13 तारखेला आमच्या घरी मागील गणपती आहे.
वाव. हम्म.
तुला 12 तारखेपासून इन्व्हिटेशन आहे.
हो, म्हणजे काय मी येणारच.
तू आणि Nysa ये, भाऊजी मग संडे पकडून येतील
हो, आम्ही ऑलरेडी बुक्ड आहोत तिकडे. मागील गणेश गणपतीपासूनच आमचा प्रोग्राम आहे. <laughs> नक्की येऊ सर्वच, मस्त मस्त छान छान.
आमच्याकडे.
आमच्याच बहिणीचं लग्न आहे, तिची बहीण आहे तरी माझ्या बहिणीसारखीच आहे आणि बहीणच आहे ती, आमची ती फॅमिलीच आहे.
हो,
त्यामुळे मस्त लग्नाला आम्ही धम्माल करणार आहोत आणि खूप छान छान मज्जा मज्जा करणार आहोत. हे हो, तुम्ही या.
तुम्ही पण या सर्वजण लग्नाला.
आणि हे आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात शेवटचं लग्न म्हणू शकतो, म्हणजे मुलीमध्ये दोघींचं शेवटचं.
मुलींमध्ये
आणि त्यानंतर प्रीतमचं थोड्या दिवसांनी लग्न होईल, थोडा म्हणजे I think 8 दिवसांनी.
8 दिवसांनी, 8 दिवसात होतो प्रीतम.
हा बरोबर, 8 दिवसांनी प्रीतमचंही लग्न. त्यामुळे असं सगळं चालू आहे. असंच येत राहा मस्त मस्त.
हो, तू पण ये, मदत करायला ये, नुसती लग्नाला येऊ नको.
<laughs> हो येणार ना.
8 दिवस अगोदर येतेस ते जरा मदत.
खायची मदत करायला येऊ की कामाची, ते स्पेसिफाय कर.
नाही, खाणं ठीक आहे, पण कामाची मदत करायला ये.
हो हो, नक्कीच नक्कीच.